हॅलो, आज आपण निघालो आहोत संगममाहुली येथील काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या दर्शनासाठी. इथे गाईज आज खूप मोठी यात्रा भरलेली आहे बघा. पहिले तर आम्ही नदीची पूजा केली. इथे कृष्णा आणि कोयनेचा संगम असल्यामुळे इथे दोन नद्या एकत्र झालेल्या आहेत. त्यांची ओटी भरली मी, खूप मनोभावाने ओटी भरली आणि खूप, कारण ही नदी आम्हाला लहानपणापासूनची आहे. हा नदीतला नंदी, हे खूप प्राचीन काळचं असं मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे हे. खूप शूट्स होतात इथे. हा मंदिरासमोरचा नंदी केवढा छान आहे बघा ना नंदी हा. आणि आता आपण चाललेलो आहोत मंदिरात. हा मंदिराचा परिसरातील केवढं सुंदर असं बारीक कोरीव काम आहे बघा. हे आमचं पूजेचं ताट. ही मंदिरासमोरची मोठी घंटा आहे बघा. आतमध्ये गेल्यावर एवढी छान महादेवाची पिंड बघून एवढं समाधान वाटलं, म्हणजे आलूसच वाटत नव्हतं तिथून. मस्त असा नमस्कार केला आणि पटकन बाहेर पडलो, कारण तिथे खूप गर्दी होती. नंतर आम्ही कृष्ण आणि कोयना ह्या दोन देव्यांचं दर्शन घेतलं. गाईज कशी वाटले तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.